नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news18. Raver Lok Sabha निवडणुकीच्या प्रचारासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीराम पाटील यांची जोरदार सुरुवात झाली असून आज मलकापूर विधानसभेतील नांदुरा येथे प्रचारासाठी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्रीराम पाटील यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन ढोल ताशाच्या गजरात करण्यात आले. यावेळी भैयासाहेब पाटील, आमदार राजू एकडे, जिल्हा कार्याध्यक्ष प्रसन्नजित पाटील, अल्पसंख्याक प्रदेश उपाध्यक्ष रफिक सेठ, जिल्हा उपाध्यक्ष वासा पाटील, विधानसभा अध्यक्ष मोहनकाका पाटील, संजय भाऊ चोपडे, लालाभाऊ इंगळे, नितीन भाऊ मानकर, कलीम परवेज खान, राष्ट्रीय काँग्रेस शरदचंद्र पवार बुलढाणा जिल्हा युवक कार्याध्यक्ष जिया उल हक, अल्पसंख्याक शहराध्यक्ष निसार पठाण, सोशल मीडिया शहराध्यक्ष शेख इर्शाद व असंख्य महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी नांदुरा व परिसरातील गावांचे असंख्य कार्यकर्ते व नागरिक यांनी महाविकास आघाडीचा जयघोष करीत एकच गर्दी केली होती. येथील जमावामुळे श्रीराम पाटील यांना या परिसरातील नागरिकांचे भक्कम पाठबळ असल्याचे दिसून येत होते.
maharashtra news18, व्यासपीठ जनसामान्यांचे.